नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील शिक्षक भरती समायोजन, pavitra portal आणि कंत्राटी शिक्षक या सर्व गोष्टींबाबत सध्या एक मोठी धक्कादायक बातमी व्हायरल होत आहे की पुढची 5 वर्ष शिक्षक भरती होणार नाही. आणि ही बातमी जेव्हा विद्यार्थ्यांनी ऐकली तेव्हा महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी, D.Ed और B.Ed झालेले विद्यार्थी, CTET और TET pass झालेले विद्यार्थी पुन्हा पॅनिक मोडमध्ये गेली. हा विषय फक्त नोकरीचा नाही, हा विषय लाखो घरांच्या भवितव्याचा आहे. आज आपण या पूर्ण बातमीच्या मागचं गुपित उघड करणार आहोत की सरकार खरंच भरती थांबवणार आहे की हा फक्त पॉलिटिकल स्टेटमेंट आहे, की हा वेगळाच गेम सुरू आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर लाईक और कमेंट नक्की करा. सर्वात आधी आपण या बातमीवर चर्चा करणार आहोत. विद्यार्थी ऐकत आहेत की पुढची 5 वर्ष शिक्षक भरती होणार नाही, पण खरी गोष्ट काय आहे? सरकारने सरळ घोषित केलेलं नाही की 5 वर्षे भरती होणार नाही. सरकारने एक गोष्ट सांगितली आहे की पहिल्यांदा समायोजन पूर्ण करा. याचा नेमका अर्थ काय? जे शिक्षक आधीपासून कामावर आहेत, जे सरप्लस आहेत, जे बदल्या मागत आहेत, जे शिक्षक कमी शाळांमध्ये बसलेले आहेत, त्यांना प्रथम व्यवस्थित बसवले जाईल. आणि हा प्रोसेस किती टाईम कन्झ्युमिंग आहे हे निश्चित सांगता येणार नाही. कदाचित या प्रोसेससाठी किमान 2-3 वर्षाचा कालावधी लागू शकतो. आणि यामुळे विद्यार्थी, मीडिया आणि ऑपोजिशनच्या भाषेत हे वाक्य व्हायरल झालं की आता 5 वर्ष शिक्षक भरती होणार नाही. पण राज्याच्या शिक्षण धोरणानुसार एक साधी गोष्ट लक्षात घ्या, मुलांची संख्या कमी झाली तरी शिक्षकांची गरज कमी होत नाही. त्यांचे कारण असे आहे की नवीन शाळा, नवीन विभाग, वाढलेली सब्जेक्टची diversity, NEP 2020 implementation, multilingual education, skill based education, म्हणून सरकार सरळ भरती बंद करू शकत नाही. जर हे गव्हर्नमेंट म्हणाले असते की 5 वर्षे भरती बंद, तर आज प्रोटेस्ट स्टेट वाईड चालले असते. म्हणून हे लक्षात ठेवा, गव्हर्नमेंट रिक्रुटमेंट डिले करू शकते पण रिक्रुटमेंट बंद करू शकत नाही. म्हणून पुढील 5 वर्षे भरती होणारच नाही हे वाक्य 100% चुकीचं आहे. यामागे misinterpretation, politics plus media headlines आहे. समायोजन रद्द करण्याची मागणी का होत आहे? आता आपण शिक्षक भरतीमध्ये सगळ्यात जास्त कन्फ्युजन निर्माण करणाऱ्या मुद्द्यावर येऊया. समायोजन या शब्दाने सध्या प्रत्येक बेरोजगार शिक्षक, प्रत्येक प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आणि प्रत्येक शिक्षक संघटनेला वेड लावला आहे. सरकारचं म्हणणं आहे की नवीन भरती करण्यापूर्वी आधी समायोजन पूर्ण करा. पण समायोजन म्हणजे काय? सरळ भाषेत सांगायचं तर जे शिक्षक जास्तीचे आहेत त्यांना दुसऱ्या शाळेत हलवा. पण ॲक्च्युली क्वेश्चन असा नाही की हलवा, प्रश्न असा आहे की कुठे हलवणार, कसे हलवणार आणि किती वेळात. सरप्लस शिक्षकांचा प्रश्न एक्झॅक्टली काय आहे? महाराष्ट्रात गेल्या 10 ते 12 वर्षांमध्ये शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली आहे. त्यामुळे काही शाळांमध्ये शिक्षक जास्त झाले तर काही शाळांमध्ये शिक्षक कमी आहेत. तर सरकारचं असं म्हणणं आहे की जिथे जास्त शिक्षक आहेत तिथून कमी शिक्षक असलेल्या शाळांमध्ये ट्रान्सफर करा.
हे ऐकायला सोपं वाटतं, पण प्रॅक्टिकली जगात हे अत्यंत गुंतागुंतीचं आहे. तर याचे कारण काय? तर कारण सरप्लस शिक्षकांचे सब्जेक्ट मॅचिंग होत नाही. मग काय करणार? सरकारकडे एकच उत्तर आहे, जुळवा. पण हे जुळवणं वर्षानुवर्ष चालणारे काम आहे. गव्हर्नमेंट प्रोसेस स्लो का आहे? समायोजन म्हणजे फक्त बदली नाही. समायोजन म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवल मोजणी, school wise strength, subject wise requirement, reservation pattern, medium matching, language matching, teacher profile evaluation आणि हे महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यात थाउजंड्स ऑफ स्कूलमध्ये करायचं आहे. त्यामुळेच प्रोसेस स्लो आहे आणि जेव्हा प्रोसेस स्लो आहे तेव्हा ऑटोमॅटिकली रिक्रुटमेंट डिले होते. म्हणून सरकार भरती थांबवा असं म्हणत नाही, ते म्हणत आहेत भरती थांबवली जाईल जोपर्यंत समायोजन होत नाही. मग संघटना समायोजन रद्द का मागत आहेत? कारण शिक्षक संघटना आणि बेरोजगार विद्यार्थी म्हणत आहेत, तुम्ही समायोजनाच्या नावाखाली भरतीला इनडिफायनाईट डिले देत आहात. समायोजन पूर्ण होण्यासाठी 2-3 वर्ष डिले होतील, काही ठिकाणी 5 वर्ष डिले होतील. तोपर्यंत काय? योग्य शिक्षक, प्रतिभावान विद्यार्थी, TET और CTET pass विद्यार्थी घरात बसून काय वय वाढवणार का? ग्रॅज्युएट झालेल्या मुलांचं आयुष्य थांबवायचं का? नाही ना. म्हणूनच संघटना म्हणतात समायोजन करा पण भरती पॅरलेल चालवा. पण सरकार म्हणतं पहिल्यांदा समायोजन मग भरती. यातून निर्माण होत आहे घट्ट डेडलॉक आणि हाच मोठ्या आंदोलनाचा रूट कॉज आहे. समायोजन टीचर्ससाठी अनफेअर कसं आहे? एका गोष्टीवर लक्ष द्या. एक टीचर 20 ते 25 वर्ष एका शाळेत काम करत बसला आहे. त्यांना अचानक सांगितलं जातं, तुमची स्कूल सरप्लस झाली, उद्या अमुक ठिकाणी ट्रान्सफर घ्या. मग त्या टीचरची family disturb, social life disturb, children schooling disturb, travelling cost वाढते, अनेकांना घर सोडावं लागतं, कंटाळा, फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन वाढतं. पण सरकारचं उत्तर सोपं आहे, जागा मोकळ्या करा. पण त्या माणसांचं जीवन कोण पाहणार? म्हणून युनियनची मागणी आहे, सन्मानाने समायोजन करा, जबरदस्तीने नाही. समायोजनाचा सर्वात मोठा तोटा कोणाला? तर स्टुडंट लर्निंगवर इम्पॅक्ट. एक गोष्ट मीडिया बोलत नाही, समायोजन घाईत केल्यावर जे टीचर्स न्यू स्कूल्समध्ये जातात ते बहुतेक वेळा सब्जेक्ट मिसमॅच होतात. फॉर एक्झाम्पल, इंग्लिश शिक्षकावर सायन्स शिकवण्याची जबाबदारी किंवा मॅथ्स शिक्षकावर हिस्ट्री शिकवण्याची जबाबदारी. म्हणून त्याचा परिणाम पण होतो, learning quality down, student performance down, teacher frustration high, school results खराब. म्हणून सरकार म्हणतं समायोजन योजना ही क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी आहे, पण वास्तविकतेत क्वालिटी डाऊन जाते. मग यावर उपाय काय? सरकारकडे दोन उपाय आहेत. पर्याय नंबर 1, समायोजन आणि भरती पॅरलेल करा. म्हणजे सरप्लस ॲडजस्टमेंट स्लोली चालू ठेवा आणि सायमल्टेनियसली फ्रेश रिक्रुटमेंट करा. पण हा मॉडेल सरकारला आवडत नाही, कारण खर्च जास्त होतो. पर्याय नंबर 2, समायोजन पूर्ण होईपर्यंत भरती थांबवा. हा करंट मॉडेल आहे, पण यामुळे बेरोजगार विद्यार्थ्यांवर अन्याय होतो. मग समायोजन रद्द करा असा आवाज का उठतोय? कारण आजच्या जनरेशनचा सर्वात मोठा फिअर आहे डिले.
डिले म्हणजे ऑपॉर्च्युनिटी लॉस. विद्यार्थ्यांची मागणी सरळ आहे, या प्रोसेसला वर्ष लागेल, तोपर्यंत आम्हाला जॉब का मिळू नये? म्हणून जनता म्हणते, समायोजन रद्द करा किंवा समायोजन नंतर करा किंवा बरोबर करा, पण भरती थांबवू नका. समायोजन व्यवहारिक का नाही? कारण महाराष्ट्रामध्ये 60% शाळा ग्रामीण भागात आहे. सब्जेक्ट मिसमॅच एक्स्ट्रीम प्रमाणात होते, मीडियम मिसमॅच पण हाय आहे, टीचरची विलिंगनेस कमी आहे. एवढ्या लार्ज स्केलवर स्मूथ ॲडजस्टमेंट प्रॅक्टिकली इम्पॉसिबल आहे. आणि म्हणून तज्ज्ञ म्हणतात, समायोजन हे एक आयडियल कॉन्सेप्ट आहे, पण प्रॅक्टिकली नाही. सरकारचे लॉजिक काही प्रमाणात योग्य आहेत. Budget constraint, surplus teacher utilization, vacant post minimize. पण विद्यार्थी, बेरोजगार, समाज यांची चिंता देखील व्हॅलिड आहे. कारण कॉम्पिटिशन वाढत आहे, एज वाढत आहे, जॉब ऑपॉर्च्युनिटीज नाही आणि यामुळेच समाजात सरकारविरुद्ध नाराजी वाढत आहे. आजचा मुख्य मुद्दा भरती नाही, आजचा मुख्य मुद्दा डिले आहे. आणि डिलेचा सर्वात मोठा धोका आहे, एक पूर्ण जनरेशन जॉबलेस होऊ शकते. म्हणून सरकारचा एकच मेसेज आहे, पहिल्यांदा समायोजन आणि विद्यार्थ्यांचा एकच मेसेज आहे, पहिल्यांदा भरती. हा संघर्ष संपेपर्यंत भरती नियमितपणे सुरू होऊ शकत नाही. म्हणूनच समायोजन रद्द करा हा स्लोगन फक्त एक मागणी नाही, तो भविष्य वाचवण्याचा आक्रोश आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रामधल्या शिक्षक भरतीच्या भविष्यावर एक महत्त्वाचा संवाद केला. आपण बघितलं की सिस्टीममध्ये समस्या आहेत, पॉलिसीजमध्ये डिले आहे आणि याचा थेट परिणाम लाखो विद्यार्थ्यांच्या करिअरवर होत आहे. भरती थांबवणं हा उपाय नसतो, भरती सुसंगत पद्धतीने घेणे हा उपाय असतो. आणि म्हणून आज तुमच्यासमोर मी एकच गोष्ट ठेवून जातो, सरकार निर्णय घेईल तेव्हा घेईल, पण तुम्ही निर्णय आज घ्या. आता तुम्ही निर्णय काय घ्याल? थांबून राहायचं नाही, निराश होऊन हार मानायचे नाही आणि आजपासून तयारी सुरू करायची. कारण सिस्टीम बदलायला वर्ष जाऊ शकतं, पण तुमचं जीवन वर्षांच्या डिलेवर डिपेंड राहू नये. आज जर तुम्ही बसून राहिलात तर तुम्ही फक्त नोकरी गमावणार नाही, तुम्ही पुढची संधीही गमावणार आहात. आणि लक्षात ठेवा, जॉब मिळणं म्हणजे सक्सेस नाही, पण जॉबसाठी लढत राहणं हीच सक्सेस आहे. म्हणून जोपर्यंत भरती येत नाही तोपर्यंत तुमचं ध्येय, तुमचा अभ्यास आणि तुमचा माइंडसेट थांबायला नको. कारण भविष्य त्या लोकांचं असतं जे परिस्थितीपेक्षा मोठं स्वप्न बघतात. आज फ्रस्ट्रेशन आहे, उद्या निकाल असेल. आज स्ट्रगल आहे, उद्या स्टॅबिलिटी असेल. फक्त एकच कंडिशन आहे, थांबू नका. मित्रांनो, एक दिवस असा येईल जेव्हा तुम्ही या काळामध्ये मागे वळून बघाल आणि स्वतःला सांगाल, मी हार मानली नाही म्हणून मी माझं आयुष्य जिंकलो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून तुमचे आभार. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching.